1 मे महाराष्ट्र दिनी वैतरणा धरणातून मुंबईला जाणारे पाणी एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रोखले. जलजीवन योजनेचे कामे फक्त ठेकेदार आणि अधिकारी यांच्या आर्थिक फायद्यासाठीच आहे का, असा सवाल आंदोलकांनी विचारला. आज महाराष्ट्र दिनी वैतरणा धरणातून मुंबईला जाणारे पाणी रोखणार असा इशारा एल्गार कष्टकरी संघटनेने दिला होता. आज आंदोलन करत पाणी रोखले. केंद्र सरकारकडून राबवण्यात येत असलेली एक चांगली योजना जलजीवन योजना सध्या राज्यात सर्वच ठिकाणी या योजनेतून कामे सुरू आहेत. मात्र ती कामे कासवगतीने सुरू आहेत. जे कामे शासन निर्णयानुसार ग्रामीण भागातील सर्व कुटुंबाला सन 2024 पर्यंत हर घर नल से जल प्रमाणे पाणीपुरवठा करण्यात येईल असे अपेक्षित होते. योजनेअंतर्गत ग्रामीण व्यक्तींना स्वयंपाकासाठी व घरगुती वापरासाठी शुद्ध व पुरेसा शासन पाणीपुरवठा सर्व काळ आणि सर्व प्रचलित सुविधा करून देणे हे उद्दिष्ट या योजनेचे होते. यात फक्त योजना पूर्ण करणे एवढेच उद्दिष्ट नसून कार्यक्षम पाणी पुरवण्याची एक शाश्वत सेवा उपलब्ध करणे हा त्यामागे प्रमुख गाभा आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार जलजीवन मिशनची राज्यात अंमलबजावणीसाठी आणि जलजीवन मिशन अधिकाधिक परिणामकारक होण्याकरिता सध्या अस्तित्वातील अंमलबजावणीसाठी प्रचलित कार्यपद्धती व निकषांमध्ये सुधारणा करून राज्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला सन 2024 पर्यंत वैयक्तिक नळ जोडीदार किमान 55 लिटर पाणी प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणीपुरवठा करण्याचे लक्ष्य सदर जीवन मिशन योजनेनुसार या पद्धतीने पाणीपुरवठा करण्यात येईल. तसेच आदिवासी भागातील नळ पाणीपुरवठा सोय नसलेल्या आदिवासी गाव, पाडे, वाड्या यांना कायमस्वरूपी पाणीपुरवठा करून प्रत्येक घरात नळ जोडणीद्वारे पाणीपुरवठा करणे, जलजीवन मिशनच्या मार्गदर्शक सूचनानुसार शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, शासकीय वसतिगृह, अंगणवाडी इत्यादींकरिता सदर योजनेतून पाणी देणे अपेक्षित होते. ज्या आदिवासी पाड्यावरती वीज पुरवठा नाही त्या ठिकाणी सौर ऊर्जा आधारित नळ पाणी पुरवठा योजना राबवणे, मात्र अजूनही अनेक अंगणवाडी व शाळांना जोडणीद्वारे पाणीपुरवठा करण्यात आलेला नाही. ग्राम पाणी पुरवठा व स्वच्छता समिती ही समिती जलजीवन मिशनच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे कार्यभूत नळ जोडणीद्वारे पाणीपुरवठा करण्याच्या योजनेचे नियोजन करणे असे असताना मात्र या समितीने व या समितीला संबंधित ठेकेदार व अधिकारी यांनी विश्वासात न घेता कामे केली आहेत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक पेठ, सुरगाणा व इतर तालुक्यातील अनेक कामे अपूर्ण आहेत. अशा सर्व कामांची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी व पुढील बिले अदा करू नये अशी मागणी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आम्ही मागील वर्षीपासून सतत करत आहोत. अनेकदा पत्रव्यवहार केले आहे, अनेकदा रास्ता रोको आंदोलन करून मागणी केली होती, मात्र त्यावर काहीही कारवाई केली गेली नाही. जिल्ह्यात व ग्रामीण आदिवासी तालुक्यात शासनाने कोट्यावधी रुपयांची तरतूद केली असतानाही अजूनही अनेक वाडी पात्रे मात्र पाण्यापासून वंचित आहेत. घराघरात नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यात आलेला नाही याची सर्व जबाबदारी ग्रामसेवक, पाणीपुरवठा, आरोग्य व स्वच्छता समितीची आहे. सर्वच तालुक्यातील पाणीपुरवठा विभाग कमकुवत असून महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यातील प्रामुख्याने आदिवासी आणि अतिदुर्गम भागात त्र्यंबक इगतपुरी तालुक्यातील गावांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागते आहे. आजही महिलांना हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. महिलांना मैलोमैल पायपीट करून पाणी आणावे लागत आहे. त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक तालुक्यासह जिल्ह्यात इतरही आदिवासी ग्रामीण भागातील तालुक्यात देखील पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या समान आर्थिक योगदानातून ही योजना राबवली जात आहे. नाशिक जिल्हा परिषद स्तरावर नाशिक जिल्ह्यात असलेल्या तालुक्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेच्या प्रक्रियेतील पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यातील कामे अजूनही अर्धवट स्थितीत आहेत. शासनाच्या पैशाचा अपहार होऊ नये म्हणून अपूर्ण कामाची व पहिल्या टप्प्यातील कामे न करता त्यांनी देखील संबंधित ठेकेदार यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज बहुतांशी योजनेचा बोजवारा उडाला आहे. निधीची कमतरता नसतानाही योजना पूर्ण करण्याची मुदत संपली असून अद्यापही ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी वाडीपाड्यामधील झोपडपट्टी, घरकुल, झाप यांना अद्यापही नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात आलेला नाही. योजनेतील मुद्दा क्रमांक 6.3 प्रमाणे ग्रामसेवक यांच्यावर 31 मार्च 2024 पर्यंत सर्व कामे पूर्ण करण्याची जबाबदारी होती. मात्र अनेक ग्रामपंचायतमध्ये अजूनही नळ कनेक्शन आलेले नाही. आम्ही जलजीवन योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी 2024 सालापासून एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आंदोलन, निवेदन, पत्रव्यवहार करत आहोत. मात्र अधिकारी हे ठेकेदारांना पाठीशी घालत आहेत. दिनांक 8 मार्च 2025 जागतिक महिला दिनाच्या दिवशी जिल्हा परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढला होता. त्यावेळी देखील आश्वासन दिले, ते देखील आश्वासन पाळले नाही. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून मंत्रालयावर हंडा मोर्चा काढला होता. यावेळी आम्हाला इगतपुरी रेल्वे स्टेशनवर थांबवले आणि आमच्या मागण्यांच्या बाबत लेखी आश्वासन दिले. त्यानुसार 15 एप्रिल रोजी उपजिल्हाधिकारी यांच्या दालनात बैठक झाली. यावेळी काही निर्णय झाले, मात्र त्यावेळी झालेल्या निर्णयाची आणि आम्हाला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नाही आणि दिलेले आश्वासन पाळले नाही. म्हणून आम्ही आमच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 1 मे 2025 रोजी इगतपुरी तालुक्यातील वैतरणा धरणातून मुंबईला जाणारे पाणी बंद करून आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा उपस्थित होता. स्टार न्यूजसाठी मोहसिन पठाण, नाशिक.